नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नागपंचमीची संपूर्ण माहिती सांगणार आहे. नागपंचमीला कशा प्रकारे पूजा करतात, नैवेद्याला काय असावं, मंत्र कोणता म्हणावा, नागपंचमीची कथा, तसेच या दिवसाला काही नेमधर्म म्हणजेच बंधनं आहेत, पण आजच्या काळानुसार आपण ती कशी पाळावी याबद्दल सविस्तर माहिती घेऊया. तेव्हा हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये ओम नमः शिवाय अवश्य लिहा. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करते. 29 जुलै 2025 वार मंगळवार या दिवशी यंदाची नागपंचमी आलेली आहे. दरवर्षी श्रावण शुक्ल पंचमीला आपण सगळेजण आपापल्या भागातल्या पद्धतीनुसार नागपंचमीचा सण उत्साहाने साजरा करत असतो. श्रावणामध्ये येणारा हा तसा पहिलाच सण. एक एक करून मी तुम्हाला नागपंचमीच्या सर्व पूजा पद्धती सांगते. यातली पहिली पद्धत म्हणजे वारुळाला जाऊन पूजा करणं. तसं आजकाल वारुळं खूप दुर्मिळ झालेली आहेत, एवढी काही वारुळं पहिल्यासारखी बघायला मिळत नाही. पण तुमच्या भागामध्ये अजूनही वारुळं असतील आणि तिथे जाणं फारसं धोकादायक नसेल तर तुम्ही तिथे जाऊन पूजा करू शकता. आणि वारुळाला जर गेलात तर काय करायचं, सर्वप्रथम तिथे थोडंसं पाणी वाहायचं, दूध वाहायचं, ज्वारीच्या लाह्या, चंदनाचा गंध, अक्षता, फूल अर्पण करायचं, धूपदीपांनी ओवाळायचं, शक्य असेल तर वारुळाला प्रदक्षिणा घालायची, नमस्कार करायचा आणि घरी यायचं. खरं तर या पूजेमध्ये मी तुम्हाला जे खाण्याचे पदार्थ सांगितले नैवेद्य म्हणून, हा मानवी आहार आहे. नाग किंवा साप या प्रजातींसाठी तो हानिकारक आहे, पण त्यांना तो या दिवशी नैवेद्य म्हणून दाखवण्याचा अर्थ असा आहे की आषाढ आणि श्रावण महिन्यामध्ये माणसाने आपला आहार असाच साधा ठेवावा, कारण आपली पचनशक्ती या महिन्यामध्ये पावसाळ्यामुळे क्षीण होत असते. वारुळ नसेल आणि तुम्ही समजा शेतकरी असाल तर तुमच्या शेतामध्ये जाऊन तिथल्या मातीचा एक लहानसा ढीग तुम्ही तयार करू शकता. त्या ढिगाला आपल्या बोटांनी लहान लहान छिद्र पाडल्यासारखं करायचं, म्हणजे आपली बोटं त्या ढिगातल्या मातीमध्ये रुजवल्यासारखी करायची आणि अशा या कृत्रिम तयार केलेल्या वारुळाला आधी सांगितल्या तशा सगळ्या गोष्टी वाहून द्यायच्या आणि नमस्कार करायचा. नाग किंवा साप या प्रजातींना शेतकऱ्यांचा मित्र समजला जातो, कारण शेतामधल्या काही जीवांकडून पिकांचं नुकसान होतं, शेतमालाची हानी होते, तर त्यापासून नाग शेतकऱ्यांना एक प्रकारे मदतच करतो, म्हणून मग त्यांना शेतकऱ्याचा मित्र समजला जातो. नागपंचमीची पूजा घरच्या घरी करण्याच्या काही पद्धती अशा आहेत की भरपूर भागात फार पूर्वीच्या काळापासून आजही मातीचे नाग घरी आणून त्यांना पूजलं जातं. म्हणजेच काय, नागाच्या मातीपासून बनवलेल्या मूर्ती मिळतात, त्यांचीच देवघरामध्ये पाटावर ठेवून पूजा केली जाते आणि नैवेद्य देखील दाखवला जातो. तसेच काही भागांमध्ये तांदळाने नाग नागिन त्यांची पिल्लं असा संपूर्ण नाग परिवार पाटावर किंवा चौरंगावर लाल किंवा पिवळे आसन टाकून काढले जातात आणि त्यांची पूजा करून नैवेद्यही दाखवतात. तसेच काही जण काय करतात, चंदनाने नाग नागिन त्यांची पिल्लं असा संपूर्ण नागपरिवार काढतात आणि त्यांची पूजा करतात. मग काही जण भिंतीवर असं चित्र काढतात तर काही जण पाटावर हे चित्र गंधाच्या मदतीने काढतात.
तसेच बऱ्यापैकी जण नागनरसोबाच्या चित्राची पूजा या दिवशी करतात. ती अशी, नागनरसोबा म्हणजे जिवतीचा कागद, जो संपूर्ण श्रावणभर आपल्या देवघरामध्ये किंवा देवघरातील एखाद्या भिंतीवर चिकटवण्याची पद्धत आहे. या चित्रावर भगवान श्रीहरी विष्णूंचे अवतार असलेले नरसिंह असतात. त्याचबरोबर कालिया नागावर उभे असलेले श्रीकृष्ण दिसतात. जिवत्या असतात ज्या बाळांचा सांभाळ करताना या चित्रामध्ये आपल्याला दिसून येतात. त्याचबरोबर बुध आणि बृहस्पती यांचंही चित्र असतं. तर आठवड्याचे जे 7 वार असतात तर प्रत्येक वारानुसार वेगवेगळ्या देवीदेवतांची यातल्या पूजा होत असते. या चित्राला नागपंचमीच्या दिवशी आघाड्याची माळ, कापसाचं पांढऱ्या मण्यांचं वस्त्र, फुलं, अक्षता वाहतात, चंदनाचा गंध लावतात व त्यानंतर दूध, ज्वारीच्या लाह्या, गूळ व गव्हाच्या पिठाचे कानोले किंवा पुरणाचे दिंड आणि गव्हाची खीर या प्रकारे नैवेद्य दाखवण्याची पद्धत आहे. आपली क्षीण झालेली पचनशक्ती सुधारावी म्हणून उकडलेले किंवा भाजलेले अन्न आपण खावे, सात्विक जेवावे म्हणून हा नैवेद्य नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेला दाखवण्याची एक पद्धत आहे. नागनरसोबाला आघाड्याच्या पानांची माळ घालतात. ती आपण सुई न वापरता म्हणजे दोऱ्यांच्या गाठी तयार करून त्यामध्ये ती आघाड्याची पानं अडकवून मग तयार करायची असते. नाग हा शिवशंकरांच्या गळ्यातील दागिन्यांप्रमाणे आहे. एक प्रकारे शिवशंकरांच्या गळ्यातला तो ताईत आहे असं म्हटलं तरी पण काही वावगं ठरणार नाही. तर या दिवशी तुम्हाला नागनरसोबाचं चित्र तुमच्याकडे मिळतच नसेल, काही कारणांमुळे चिकटवण्याचं राहून गेलं असेल किंवा अन्य काही पद्धती तुम्हाला अवघड वाटत असतील तर तुमच्या देवघरामध्ये जे शिवलिंग आहे तर त्या शिवलिंगाची पूजा तुम्ही या दिवशी केली तरी पण चालेल. नागपंचमीची पूजा तुम्ही सकाळी किंवा दुपारी काम आटोपून केली तरी पण चालेल. आता नागपंचमीचा मंत्र सांगते. ओम भुजंगेशाय विद्महे सर्पराजाय धीमहि तन्नो नागः प्रचोदयात. नागपंचमीचा उपवास हा काही भागात चतुर्थीला धरतात व तो नागपंचमीला दुपारपर्यंत सोडतात. तसेच भरपूर ठिकाणी नागपंचमीचा उपवास हा नागपंचमीच्या दिवशी सकाळी धरून तो दुपारी नागाची पूजा तसेच नैवेद्य दाखवून सोडण्याची पद्धत आहे. तुमच्याकडे या बाबतीत कसं आहे मला कमेंट्स करून नक्की कळवा. या दिवशी पाळले जाणारे नियम ऐका. तर सकाळी लवकर उठून सूर्योदयाच्या आत आंघोळ करून केस विंचरावे, कारण नागपंचमीच्या दिवसभर आपण केस विंचरू शकत नाही. आता यामध्ये आजच्या काळानुसार नियम पाळायचे झाले तर बऱ्याच महिला या नोकरदार आहेत किंवा काहींचा व्यवसाय असेल, तसेच पुरुषांनासुद्धा कामावर जावं लागतं. आता या दिवशी सुट्टी असेल की नसेल हा भाग वेगळा, पण तुम्हाला बाहेर कुठे जावं लागणार असेल आणि आपले अस्ताव्यस्त केस घेऊन तर आपण जाऊ शकत नाही, त्यामुळे तुम्हाला म्हणजे गरजच पडली तर तुम्ही दिवसभरात मग केसही विंचरू शकतात. कारण आजचा काळ वेगळा आहे, पूर्वीच्या काळापासून काही नियम सांगितलेले आहेत, तर त्यामध्ये आपल्याला आजच्या घडीनुसार आजच्या काळानुसार थोडाफार बदल हा करावाच लागणार आहे. तसेच या दिवशी शेतकऱ्यांनी शेतातलं कोणतंही काम करू नये.
जमीन खणणे, झाड लावणे किंवा झाडांना तोडणे, स्वयंपाकघरात तवा कढई वापरणे, कापणे, कुटणे, चिरणे, भाजणे, फोडणी देणे, टोकदार वस्तू वापरणे इत्यादी कामांना बंदी असते. आता समजा तुम्हाला जर कानोले भाजायचे असतील तर तुम्ही ते आदल्या दिवशी संध्याकाळीच तयार करून भाजून ठेवू शकता किंवा सगळ्यात सोपा पर्याय, तुम्ही पाण्याचं एखादं भांडं खाली गरम करायला ठेवलं, त्याच्यावर चाळणी किंवा एखादी जाळी ठेवली आणि त्याच्यावर ते कानोले किंवा दिंड वाफवून घेतले किंवा आपल्याकडे आजकाल ढोकळ्याचं तसं भांडं असतं, स्टीमर ज्याला आपण म्हणतो, किंवा इडलीचं भांडं असतं, त्याच्यामध्ये आपण ते दिंड किंवा कानोले वाफवून घेतले तरी पण चालेल. बघा, काही घरी दुपारी तवा कढई ठेवतात तर त्यांनी तसं केलं तरी पण चालेल, कारण बऱ्याच पद्धती आहेत यामध्ये. आणि आघाड्याची माळसुद्धा दोऱ्याला गाठी मारून बनवावी, त्यासाठी सुई वापरू नये. शेतात नांगर चालवणे, बैल जुंपणे या दिवशी टाळले जाते. तर जे काही काम तुम्हाला करायचे असतील या बाबतीतले, शेतीची कामं किंवा शेतातून भाजी आणणं, अजून काही गोष्टी असतील तर त्या तुम्हाला आदल्याच दिवशी करून घ्यायच्या आहेत. आमच्याकडे तर असं होतं, जे काही गाई बैल यांच्यासाठी जो चारा असायचा ना, तर तो आदल्याच दिवशी कापून ठेवला जायचा. नागपंचमीच्या दिवशी या सगळ्या कामांना घरची माणसं सुट्टी घ्यायची. आधुनिक काळानुसार जे नियम आपल्याला आत्ताच्या घडीला नाही पाळता येणार ते आपण नाही पाळले तरी पण चालतील. घरामध्ये आपण जी झाडझूड साफसफाई करतो तर तीही सूर्य उगवण्याच्या आधी करावी, कारण आपल्याकडे उदयतिथी अर्थात सूर्य उगवल्यापासून तो सण किंवा ती तिथी सुरू होते असे पाळतात. महिलांनी या दिवशी हाताला मेहंदी लावावी, साडी नेसावी, स्वतःसाठी सजावं, नागाला भाऊ म्हणून पूजावं. या दिवशी नवीनच लग्न झालेल्या मुलींना माहेरी पाठवलं जातं. झोका खेळण्याची पद्धतसुद्धा या नागपंचमीची आहे. आता मी तुम्हाला नागपंचमीची कथा सांगते. ऐका परमेश्वरा नागोबा देवा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं, तिथं एक गरीब ब्राह्मण होता. त्याला 5 सुना होत्या. चातुर्मास आला, श्रावण महिना आला, नागपंचमीचा दिवस आला. कोणी आपल्या आजोळी, कोणी आपल्या पंजोळी, तर कोणी माहेरी अशा सर्व सुना गेल्या होत्या. त्यात सर्वात धाकट्या सुनेचं माहेरचं कोणीच नव्हतं. तेव्हा ती आपल्या मनामध्ये फार दुःखी झाली व मनात म्हणाली, माझ्या सर्व संबंधी नागोबा देव आहे असे समजून तो मला माहेराहून न्यायला येईल, असे ती म्हणू लागली. इतक्यात काय घडलं, शेष भगवानांना तिची दया आली. त्याने ब्राह्मणांचा वेश घेतला व या मुलीला नेण्याकरिता आला. ब्राह्मण विचारात पडला, हा इतके दिवस कुठे लपून राहिला व आत्ताच कोठून आला. त्याने सुनेला विचारलं, तिने पण हाच माझा मामा म्हणून सांगितलं. ब्राह्मणाने त्या वेशधारी मामा नागोबा बरोबर तिची रवानगी केली. त्या वेशधारी मामा नागोबाने तिला आपल्या वारुळात नेले, खरी हकीकत सांगितली आणि आपल्या फणीवर बसवून आपल्या बेळात नेले. आपल्या बायका मुलांना बजावले की हिला कोणी चावू नका. एक दिवस नागाची नागिन बाळंत होऊ लागली. तेव्हा त्या मुलीच्या हातामध्ये दिवा धरायला दिला, उजेड पडावा म्हणून.
पुढं नागिन बाळंत झाली, तिची पिल्लं वळवळ करू लागली. ही मुलगी घाबरली व तिच्या हातातून तो दिवा खाली पडला. पोरांची शेपटं भाजली. नागिन रागवली. तिनं सर्व वृत्तांत आपल्या नागाला म्हणजेच नवऱ्याला सांगितला. तर तो म्हणाला, आपण तिला लवकरच तिच्या सासरी पोचवून देऊ. पुढे पहिल्यासारखी मग नागिन आनंदाने वागू लागली. एक दिवस अपार द्रव्य देऊन मुलीला आपण मनुष्यवेश घेऊन सासरी पोहोचवून दिली. नागाची पिल्लं मोठी झाली आणि आपल्या आईला विचारू लागली, आई, आमची शेपटं कशानं तुटली ग? नागिनेनं मुलीची गोष्ट सांगितली. तिचा सूड घ्यावा असे मनात आणून हे सर्व तिच्या घरी आले. तो नागपंचमीचा दिवस होता. हिनं आपली पुष्कळ भावांची वाट पाहिली. शेवटी ते येत नाही म्हणून पाटावर व भिंतीवर नागांची चित्र काढली, त्यांची पूजा केली. जवळ नागांना लाह्या ठेवल्या, दूध वगैरे ठेवलं, उकडीचा नैवेद्य दाखवला. हा सर्व प्रकार नागांची पिल्लं पाहत होती. शेवटी तिनं देवांची प्रार्थना केली, जय नागोबा देवा, जिथं माझे भाऊ लांडोबा पुंडोबा असतील तिथं खुशाल असोत, असं म्हणून तिने नमस्कार केला. इकडे हा सर्व प्रकार पाहून पिल्लांनी मनातला राग घालवला. त्यांना तिच्याविषयी दया आली. पुढे त्या दिवशी तिथं वस्ती केली. दूध पाणी ठेवतात त्यात पहाटेस एक नवरत्नांचा हार ठेवून आपण निघून गेले. दुसऱ्या दिवशी तिनं हार उचलून गळ्यात घातला. जसा तिला नागोबा प्रसन्न झाला तसा तुम्हाला आम्हाला हो. हीच 60 उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. मंडळी, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिलेली नागपंचमीची माहिती कशी वाटली हे मला तुम्ही कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक प्रकारचे व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच आपल्या दिल्लीकर मराठी या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला, माहिती ऐकली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा.